ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. लोकसभेला पराभव घडवून आणला, पण विधानसभेलाही देखील होणार पुन्हा एकदा मोहिते पाटील विरुद्ध आमदार राम सातपुते यांच्यातच थेट सामना. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील राजकीय इतिहास पाहिल्यास मोहिते पाटील यांचे अनेक ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांची यंत्रणा आजही कार्यरत असल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे भाजपमध्ये असताना त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी फिल्डिंग लावली, मात्र भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यावेळी माळशिरस विधानसभेचे भाजपचे आमदार राम सातपुते यांनी पक्षाने दिलेल्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि तिथेच मोहिते पाटील विरुद्ध आमदार राम सातपुते यांच्यात संघर्षाची ठिणगी उडाली. यामुळे नंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपने आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली, मात्र या ठिकाणी मोहिते पाटील यांनी आमदार राम सातपुते यांचा पराभव घडवण्यात आपली यंत्रणा कामाला लावली आणि यात त्यांना यश आले. विशेष म्हणजे माढा लोकसभेच्या जागेवरून मोहिते पाटील यांनी थेट भाजप सोडत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि तुतारी घेत निवडणूक लढवली आणि त्याचा परिणाम माढा लोकसभा व सोलापूर लोकसभेच्या निकालावर देखील झाल्याचे पाहायला मिळून आले. त्यामुळे भाजपच्या दोन ठिकाणी उमेदवार पराभूत झाला. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत आमदार राम सातपुते यांचा पराभव घडवून आणल्यानंतर मोहिते पाटलांनी विधानसभेला देखील त्यांना पराभूत करण्याचा चंग बांधले असल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे माळशिरस तालुक्यातील त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे उत्तमराव जानकर यांनी लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांना पाठिंबा दिला आणि मोहिते पाटील लोकसभेला तर विधानसभेला उत्तमराव जानकर असा अलिखित करार जाहीर करण्यात आला. विशेष म्हणजे यामुळे भाजपचे आमदार असणारे राम सातपुते यांना पुन्हा एकदा मोहिते पाटील यांच्या विरोधाला सामोरे जावे लागणार आहे. तसे असले तरी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे सध्या तरी भाजपमध्ये आहेत, त्यामुळे ते देखील निर्णायक भूमिका घेऊ शकतात. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून आल्यानंतर त्यांनी आता सोलापूर जिल्ह्यात आपले लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे माळशिरस तालुका हा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून अनेक वर्षांपासून ओळखला जातो. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने राम सातपुते या नवख्या उमेदवाराला संधी दिल्यानंतर मोहिते पाटील यांनी आपली ताकदपणा लावून व यंत्रणेच्या माध्यमातून राम सातपुते यांना निवडून आणत त्यांना आमदार केले. त्यानंतर राम सातपुते यांनी माढा लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोहिते पाटील यांचे समर्थन न करता भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला. त्यामुळे मोहिते पाटील हे राम सातपुते यांच्यावर नाराज झाले. असे असले तरी लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर राम सातपुते यांनी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी रणशिंग फुंकले असून त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन विधानसभा लढणार असल्याचे जाहीर केलेले आहे. तेव्हापासून मोहिते पाटील समर्थक व राम सातपुते समर्थक एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोप करीत आहेत.
लोकसभा निवडणुकीवेळी माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील यांचे विरोधक असणारे उत्तमराव जानकर यांच्यात दिलजमाई झाली आणि त्यामुळे अनेक वर्षे राजकीय विरोध असणारे दोन नेते एकत्र आल्याचे पाहायला मिळेल. त्यामुळे लोकसभेला मोहिते पाटील तर विधानसभेला उत्तमराव जानकर असे समीकरण जाहीर करण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक असणारे आमदार राम सातपुते यांनी लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांना विरोध केल्यामुळे त्यांच्या विधानसभेच्या अडचणीत वाढ झाली असली तरी देवेंद्र फडणवीस हे देखील आमदार राम सातपुते यांना पुन्हा एकदा माळशिरसमधून आमदार करण्यासाठी आपली ताकद पणाला लावतील. विशेष म्हणजे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा विरोध देवेंद्र फडणवीस कशाप्रकारे मोडीत काढणार की पुन्हा एकदा मोहिते पाटील माळशिरसमधून त्यांचा बालेकिल्ला आहे त्याप्रमाणे उत्तमराव जानकर या कट्टर विरोधक असणाऱ्या पण सध्या मित्र झालेल्या नव्या नेतृत्वाला आमदार म्हणून निवडून आणणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.